जाऊया मॅचच्या दिशेनं. प्रदीप आणि अरविंद ही पेअर मैदानामध्ये. सुधीरला आपण पाहिलं तर मॅच मध्ये मॅचला होते सुरुवात. सुधीरला आपण पाहिलं तर अगदी मॅचला होते सुरुवात. हारवले काका या लवकर, बॉल लागला की परत मग तो हार. या या या. हो, अप्रतिम फटका अगदी आहे खेळाडू जिथे कॉर्नर रिजन मध्ये फक्त एक धाव मात्र जरूर कंप्लीट केली जाते. शॉर्ट फुल आहे, पॉवरफुल निघून जाईल अगदी डीप स्क्वेअर रिजनच्या बाहेर. प्रदीप म्हणजे या संघाची भिंत आहे आणि जेव्हा जेव्हा प्रदीप भिंतीसारखा उभा राहिला तेव्हा तेव्हा धावसंख्या अगदी डोंगरासारखं त्यांनी उभी केली. सध्या टच मध्ये भन्नाट फॉर्म मध्ये प्रदीप आणि सुधीरचा सध्या आपण पाहिले तर बराच अभ्यास सुधीरला आज करावा लागेल. चार चेंडू कशा पद्धतीने हाताळायचे या सर्व गोष्टी त्याला बघाव्या लागतील.
गाडी काढतो मग या फोर व्हीलर
तर आम्ही चेंडू देतोय मैदानामध्ये. मॅच आपण लगेच सुरुवात करून घ्या. करतोय लगेच मॅचला सुरुवात. टीमची धावसंख्या आपण पाहिली तर अगदी सात या आकड्यावरती सेव्हन धावसंख्या सध्या स्कोर कार्डवरती सजली आहे. चांगली सुरुवात केली सध्या आपण पाहिलं तर बॅटिंग करत असताना प्रदीपनं ज्या पद्धतीने आज सुरेख फटका, स्क्वेअर कट आहे, एकशे अगदी डीप एक्स्ट्रा कव्हर रिजनला निघून जातोय चार धावेसाठी. चौकार जरूर येतोय. या चौकारांना आपण पाहिली तर टीमच्या धावसंख्येला थोडीशी चकाकी भेटली, कारण की बऱ्याचदा होता आमच्या आणि तो ये जा करणाऱ्याचा रस्ता बऱ्याच प्रेक्षकांना कधी कधी चेंडू लागतो, मात्र ते रागवत नाहीत, ती चांगली गोष्ट आहे. सुरेख हलक्या हाताने खेळून काढला क्षेत्ररक्षक अप्रतिम स्टॉप केला. खेळाडू येईल मागून चेंडूपर्यंत पोहोचेल, मात्र तोपर्यंत आपण पाहिली तर फक्त एक धाव मात्र कंप्लीट केली जाते. टीमची टोटल आपण पाहिली तर आहे अगदी बारा या आकड्यावरती, बारा धावसंख्या. पहिल्या चार चेंडूचा खेळ झाला. पहिल्या चेंडूवरती एक धाव आली, तदनंतर एक षटकार आला, एक चौकार प्राप्त झाला आणि तदनंतर आली एक सिंगल धाव आणि संघाची धावसंख्या अगदी बारा या आकड्यावरती. बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न. यावेळी देखील आपण पाहिलं तर अगदी अप्रतिम चेंडू, जिथे आपण पाहिलं तर कुठली धाव ऍड होत नाहीये. टीमच्या धावसंख्येला थोडीशी आपण पाहिलं तर यावेळी स्टॉप केले धावसंख्या अगदी शेवटचा चेंडू मात्र घेऊन येईल सध्या सुधीर. उचलला यावेळी अगदी टॉप एज होता, मात्र डिक्लेअर मध्ये फक्त एक धाव जाईल. एका धावेच्या मदतीने पहिल्या षटकाचं मी म्हणेल थरारक नाट्य संपलंय आणि संघाची धावसंख्या अगदी तेरा या आकड्यावरती जाऊन पोहोचते. तेरा धावसंख्या सध्या मात्र स्कोअर कार्डवरती सजली गेली आहे. ओव्हर क्रमांक दोन मध्ये सध्या आपण पाहिलं तर गोलंदाज येतोय. विजय सध्या आपण पाहिलं तर अगदी गोलंदाजीसाठी तैनात होतोय. हो, लेगस्टिक सोडून जातोय. पंच दोन्ही हात खोलतील, व्हाईट बॉलचा इशारा. अंपायर सकाळच्या सत्रामध्ये थोडेसे शांत आहेत. जशी जशी शाम आएगी वैसे वैसे रंग आएगा आणि अंपायर आज डान्सिंग अंपायरच्या भूमिकेमध्ये जरूर बघायला भेटतील. आज थोडंसं मनोरंजन तुम्हाला करावंच लागेल. येस, कारण की मानधन आमच्याच हातात आहे आज.
हो, सोडून दिला जातोय व्हाईट बॉल. एक्स्ट्रा धावा ऍड होते आणखी ना. सध्या मी म्हणेल गोलंदाज लाईन शोधतोय, कारण की समोर फलंदाज आपण पाहिलं तर कारण की प्रदीप समोर असताना कारण की माहिती आहे विजयला प्रदीपची बॅटिंग काय, त्याचा आक्रमक भूमिका ही त्याचा नॅचरल गेम राहिला प्रदीपचा. आणि बऱ्याच वेळा गोलंदाज करतात की लाईन शोधण्याचा प्रयत्न करतात आणि प्रदीपसाठी सध्या लाईन शोधली जाते. ही लाईन त्याची आवडती आहे. बॅटच्या रडामध्ये उचलला, फेकून दिला कॉर्नर रिजनच्या बाहेर. येतोय षटकार. बॅटच्या अगदी रडामध्ये चेंडू हवेमध्ये शेवटपर्यंत टिपला जातोय. तदनंतर अगदी स्पायडर होता, त्याच्या हातात लागला नाहीये चेंडू. हो, यावेळी देखील चेंडू आपण पाहिलं तर पुन्हा एकदा व्हाईट बॉल येतोय. मी म्हणेल गोलंदाज विजय थोडासा आज महागडा ठरतोय. तब्बल तीन एक्स्ट्रा आले आणि जो चेंडू पडला तो बॅटच्या रडामध्ये पडला, त्याला न्याय दिला मी म्हणेल गोलंदाजी करत असताना. आता साईड चेंज, राऊंड विकेट टाकण्याचा प्रयत्न कदाचित करतोय आणि होय विजय राऊंड विकेट. चांगला चेंडू पडल्यानंतर थोडासा आपण पाहिलं तर हाईटने राहतोय. आदर्श इलेव्हन भिलारेवाडी बारावा खेळाडू अगदी लहान गा आमच्या सोबत बसला. धावसंख्या अगदी आपण पाहिली तर बावीस या आकड्यावरती, ट्वेंटी टू, बावीस धावसंख्या. पुन्हा एकदा सोडून दिला जातोय व्हाईट बॉल. आणखीन एक एक्स्ट्रा येते. धावा बऱ्याच खर्च होत आहेत. संघाची धावसंख्या अगदी तेवीस या आकड्यावरती, ट्वेंटी थ्री. यावेळी देखील आपण पाहिलं चेंडू अगदी हवेमध्ये होता. क्षेत्ररक्षक चेंडू पकडला जातो. प्रदीप अगदी जीवाच्या आकांतानं धावत आला. प्रदीपला माहिती आहे इथे कदाचित संधी चालून आली होती या क्षेत्ररक्षकासाठी, मात्र तोपर्यंत पॉपिंग क्रीज मध्ये पोहोचणं महत्वाचं होतं. धावसंख्या अगदी चोवीस या आकड्यावरती. यावेळी देखील उचललाय सरळ रडामध्ये. अरविंद देखील या मॅच मध्ये आता प्रदीपला दिले सात. धावत्या गंगेमध्ये हात धुवून घेतले जातात. टीमची धावसंख्येला दिली जाते चकाकी. धावसंख्या तीस या आकड्यावरती जाऊन पोहोचते. तीस धावसंख्या स्कोर कार्डवरती. आतापर्यंत विजयच्या गोलंदाजीतले चेंडू झाले फक्त चार आणि सतरा धावा त्यानं खर्च केले चार चेंडू मध्ये. धावसंख्या अगदी तीस.
ओ सुरेख फटका, डीप स्क्वेअर लेग रिजनच्या अगदी बाहेर उचलला आणि फेकून दिला. बेधडक सडक वरती निघून जातोय षटकार. अप्रतिम फटका. आता अरविंदने मात्र रंग दाखवायला केली सुरुवात. अप्रतिम बॅटिंग. धावसंख्या आपण पाहिली तर छत्तीस या धावसंख्येवरती जाऊन पोहोचते, थर्टी सिक्स. हो, सुरेख फटका बसला, तदनंतर चेंडू डोक्यावरून अप्रतिम फटका. एखाद्या फोटोग्राफरने हा फटका कॅमेऱ्यामध्ये टिपावा आणि तदनंतर मात्र या फटक्याची अगदी फ्रेम बनवावी. पाहूयात फटका रिप्ले टेलिकास्ट मध्ये पाहतोय. धावसंख्या अगदी चाळीस आणि तदनंतर पहा अगदी मागच्या पायावरती थोडासा बसला आणि तदनंतर तू खिच मेरी फोटो, तू खिच मेरी फोटो. अप्रतिम फटका. चाळीस धावसंख्या, फॉर्टी. दोन षटकांचा खेळ झालेला आहे. या ओव्हरमध्ये उदय सव्वीस धावा आल्यात आतापर्यंत. उदयची टीम आज सेमीमध्ये गेली आणि उदयने कमीत कमी आठवा फोन केला की आम्ही गेलोय सेमीमध्ये. आता संपूर्ण माहिती खबर अख्ख्या गावात आता उदय बसल्या बसल्या स्कोरिंग करता करता पोहोचवतोय. खबरी चालू झालेत, आम्ही पोहोचलो, बस एवढंच बोलतोय, आम्ही पोहोचलोय. हे गावकरी वाट बघतात, सध्या जत्रा आलेत, बकरा कधी येईल. सचिन आलाय गोलंदाजीसाठी. सुरेख बॉल बॅक ड्राईव्ह वेगाने पडला, यावेळी मात्र वन बॉल जाऊ शकतो. कॅमेरामॅन अगदी आमचा करण त्याच्या अगदी जवळ जातोय चेंडू आणि या चेंडूवरती अगदी या चौकार येतोय. ओव्हर क्रमांक तीन ची सुरुवात मात्र आपण पाहिली तर धमाकेदार केले चौकारानं आणि धावसंख्येला दिलाय थोडासा आकार. धावसंख्या अगदी आपण पाहिली तर फॉर्टी फोर चव्वेचाळीस या आकड्यावरती जाऊन पोहोचते. ओहो, सुरेख फटका मिड विकेट रिजनच्या बाहेर ठोकला. बॅटिंग करत असताना प्रदीप आणि अरविंद, विकेट अजून आली नाहीये. आणि धावसंख्या new Hanuman sports Maneri team half century होते संघाची. पन्नास धावसंख्या स्कोर कार्डवरती सजले, फिफ्टी धावसंख्या आतापर्यंत सजवले स्कोर कार्डवरती.
पन्नास धावसंख्या. त्याच्यामध्ये यावेळी मात्र ड्राईव्ह केला चेंडू आपण पाहिलं तर अगदी डोक्यावरून निघून जातो. डीपेक्षा कव्हर रिजनला आणखीन एक येतोय चौकार. आज प्रदीप आणि अरविंद मी म्हणेल आज एन्जॉय करतायत, बॅटिंग मध्ये एन्जॉय करतायत. एक एका साईडला वार केले जातात, दुसरा पलटवार करतोय. एका साईडला आड आहे तर दुसऱ्या साईडला विहीर बनले. चेंडू नक्की टाकायचा कुठे आहे, कारण की आतापर्यंत सचिन आहे फोर सिक्स फोर गाडी नंबर नव्हता सचिनच्या आतापर्यंत खर्च केलेला धाबा. यावेळी देखील इनसाइड आउट खेळण्याचा प्रयत्न, टॉप एज, कारण की धावसंख्या पंचावन्न या धावसंख्येमध्ये जाऊन पोहोचते. न्यू हनुमान स्पोर्ट्स मनेरी संघ आपण पाहिलं तर मी सुरुवातीला चर्चा केली की प्रदीप भन्नाट फॉर्ममध्ये, अरविंदनं साथ दिले. हे दोघे जर थांबले तर अशी डोकेदुखी त्यांनी पहिल्यांदा नाही, कित्येक वेळा आतापर्यंत ती डोकेदुखी त्यांनी समोरच्या संघाला वाढवल्या आणि आजही तेच करतात. विकेट आलेली नाहीये आणि पार्टनरशिप बनते आणि समोरच्या टीमची डोकेदुखी वाढवली जाते त्यांच्या माध्यमातून. फक्त दोन चेंडू बाकी आहेत आणि एक चांगली पार्टनरशिप, एक बेस्ट पार्टनरशिप दोघांकडून सध्या मात्र चालू आहे. बॅकफुटला शॉर्ट आर्म पूल आहे खेळाडू अगदी मिड विकेट रिजनच्या बाहेर. आज आता प्रदीप बॅटिंग करतोय अकरा चेंडू एकोणचाळीस वरती आणि या टीमची धावसंख्या सध्या आपण पाहिली तर एकसष्ट आणि या दुसऱ्या साईडला आपण पाहिलं तर अरविंदची बॅटिंग देखील आज चांगली चालली आहे. एकसष्टची पार्टनरशिप दोघांची झाली आहे. यावेळी देखील आपण पाहिलं तर मनगटाच्या साह्याने फक्त खेळून काढलाय, जिथे आपण पाहिले तर फक्त डिक्लेअर मध्ये एक धाव येते आणि एकही विकेट गेली नाहीये मनेरी टीमची. एक दिल आहे, दुसरी धडकन आहे, प्रदीप आहे दुसऱ्या साईडला अरविंद आहे. या दोघांनी मात्र या मॅच मध्ये धावा केले दमदार आणि अगदी संपूर्ण टीम त्यांच्या साठी अगदी उभी राहून त्यांचा welcome करते पॅव्हेलियन मध्ये. दोन्ही शेर आता मनेरी टीमचे आलेत अगदी पॅव्हेलियन मध्ये, कारण की यांनी या टीम मध्ये आज बॅटिंग करत असताना एकही विकेट खर्च केली नाहीये. पार्टनरशिप दमदार राहिली आहे त्यांच्या अगदी सन्मानार्थ यावेळी मात्र आपण पाहिली तर उभी राहून अगदी टाळ्या वाजवते. चौसष्ट त्रेसष्ट धावेचं आव्हान या मॅच मध्ये ठेवले, सिक्स्टी थ्री.
त्रेसष्ट धावेचं आव्हान, सिक्स्टी थ्री त्रेसष्ट. चला स्पीडअप घ्या. चला स्पीडअप घेऊयात प्लीज. चला घेऊया स्पीडअप प्लीज. एकूण त्रेसष्ट धावेचं आव्हान या मॅच मध्ये ठेवलं गेले. सिक्स्टी थ्री त्रेसष्ट धावा या मॅच मध्ये करायचे विजयासाठी. आणि सध्या आपण पाहिलं तर मॅचला होते सुरुवात. गोलंदाज मिस्टर नितीन आहे तयार सध्या अगदी पॉवर प्लेच्या ओव्हरमध्ये. पहिला चेंडू अगदी निर्धाव स्वरूपाचा.
आमचे गुरु सलते भाऊ आज आहेत आणि त्यांच्या माध्यमातून कुठल्याही खेळाडूने हॅट्रिक षटकार लगावला तर तब्बल पाचशे रुपयाचा कॅश प्राइज असेल. डिक्लेअर स्वरूपामध्ये एक धाव. कुठल्याही दोन्ही बॅटर आज सचिन आहेत, प्रवीण आहेत. हॅट्रिक षटकार या मैदानामध्ये बरेच रेकॉर्ड झालेत आणि पुन्हा एकदा दोन्ही बॅटरच्या माध्यमातून तो रेकॉर्ड झाला तर गुरु सलते आज आहेत. आज कॉमेंट्री बॉक्समध्ये बसले दादा आणि त्यांनी सांगितलं कुठल्या बॅटरने लावू दे तीन षटकार, तयार आहे पाचशे रुपयाची कॅश कडक नोट काढण्यासाठी. सोडलाय चेंडू लेग स्टिक झाला अगदी व्हाईट बॉल आणि उद्याला माहिती आहे या मैदानामध्ये धावा किती होतात, म्हणजे ऐंशी धावा पण चेस होणार आहे मैदान आहे. बाउंड्री लाईनच्या दिशेनं चेंडू जास्त बाहेर जातो, चिपके तो फटके असे मैदान आहे. तळवली गावदेवी तळवलीचं मैदान. बरेच रेकॉर्ड घडलेत, बरेच रेकॉर्ड बनवलेत आणि आज त्रेसष्ट धावेचं आव्हान होईल का पार आदर्श इलेव्हन भिलारेवाडी. सोडून दिला पुन्हा एकदा जागा सोडण्याचा प्रयत्न. व्हाईट बॉल एक्स्ट्रा धावा ऍड होते. गोलंदाजी करत असताना नितीनला आपण पाहिलं तर एक्स्ट्रा धावा त्याच्याकडून देखील खर्च होत आहेत. सध्या आपण पाहिलं तर एक तीन धावा आतापर्यंत स्कोर कार्डवरती बसवले. अमर हळू जा, लवसर पाहिजे नेक्स्ट सीझनला आपल्याला. सुरेख फटका, स्क्वेअर कट अगदी निघून जातोय चार धावेसाठी. चौकार येतोय, अप्रतिम फटका. या चौकारानं टीमच्या धावसंख्येला थोडीशी चकाकी भेटल्या. धावसंख्येचा आकार थोडासा आपण पाहिलं तर बदलला जातोय आणि सध्या आपण पाहिलं तर अगदी सात धावा स्कोर कार्डवरती, seven on a score card. सात धावसंख्या स्कोर कार्डवरती सजली गेली आहे. पॉवर प्लेचं षटक महत्वाचं राहील, कारण की पहिल्या उदय पॉवर प्लेच्या षटकामध्ये तेरा धावा आल्या होत्या. त्यांची ओव्हर पहिल्या इनिंगची खरं तर दुसरी ओव्हर खूप महाग पडली, जी तेवीस धावेची पडली, तिथे सत्तावीस धावेची, तिथे गेम चेंज झाला संपूर्ण. उचललाय सुरेख फटका, अगदी लॉंग ऑन रिझन मध्ये निघून जातोय. वन बाउन्स चौकार. या चार धावा मात्र जरूर येत आहेत. अप्रतिम फटका. ओहो, एज होते अगदी डिक्लेअर मध्ये एक धाव मात्र जरूर जाते, सिंगल. आणि एका धावेच्या मदतीनं टीमची धावसंख्या आपण पाहिली तर थोडीशी पुढे जाते, बारा धावसंख्या.
बारा धावसंख्या अगदी स्कोर कार्डवरती सजली गेली आहे. तर कमबॅक होतो या मैदानामध्ये. खासियत ही आहे की तुम्ही थांबलात की धावा येतात. थांबणं महत्वाचं आहे. जो थांबेल त्याच्याकडून धावा येतील आणि थांबावं लागेल. यावेळी बॅट स्विंग केले, विकेट किपर अगदी उंजडीमध्ये घेतोय, चेंडू स्वीकारतोय. तब्बल आपण पाहिले तर धावसंख्या स्थिर असताना पाच चेंडूचा खेळ आतापर्यंत झालेला आहे. धावसंख्या अगदी बारा या आकड्यावरती. One to go. Umpire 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 कदाचित ओव्हर झाली आहे का? सॉरी, येस येस ओव्हर झाली आहे, कारण की आमचा येस येस ओव्हर झाली आहे. सॉरी, आम्ही थोडासा आमचा स्कोरर ने आम्हाला सांगितलं आणि आमचा टेक्निकल स्कोरर थोडासा लक्षात होतं त्याच्या देखील. आणि चुका करतो तो माणूस, चुका सुधारतो तो देव माणूस. उद्याच स्कोरिंगच्या भूमिकेमध्ये बसला, आज खुश आहे. सेमीमध्ये गेले त्याची टीम आणि गावभर ही बातमी झाली, कारण की गावकऱ्यांना हे सांगणं महत्वाचं असतं, आनंद असतो. व्हाईट बॉल एक्स्ट्रा धावा ऍड होते टीमच्या टोटलमध्ये. एक्स्ट्रा धावा ऍड झाले टीमच्या टोटलमध्ये. आपण पाहिलं तर या एक्स्ट्रा धावाच्या मदतीने टीमची टोटल अगदी तेरा या धावसंख्येवरती थर्टीन. यावेळी मात्र अगदी निर्धाव चेंडू, कुठली धाव येत नाहीये. धावसंख्या थोडीशी रोखली आहे, थांबवली आहे धावसंख्येला. यावेळी देखील शॉर्ट आर्म पुल आहे, क्षेत्ररक्षक कदाचित अंतर थोडस कमी राहत आहे आणि बॅटर थोडासा नाराज असेल या फटक्याला घेऊन, कारण की टायमिंग जुळलं नव्हतं आणि बॅटरला जावं लागेल माघारी. अर्थातच फलंदाज आपण पाहिलं तर मिस्टर प्रवीण दा, प्रवीण दादा नाराज आहे या फटक्याला घेऊन, कारण की त्याचं टायमिंग जुळलं नव्हतं. की शॉर्ट आर्म पुल या मैदानामध्ये सक्सेस झालेत आणि जर तुमचं टायमिंग जुळत नाहीये तर तुम्ही सापडले जाता मिड विकेट रिझनला आणि तसाच हे सापडले गेलेत. नवीन बॅटर मैदानामध्ये दाखल झालाय केतन.
धावसंख्या फक्त स्थिर आहे तेरा या धावसंख्येवरती थर्टीन त्रेसष्ट धावेचं आव्हान आहे. बरीच धावसंख्या अजून विजयासाठी हवी आहे. यावेळी देखील ड्राईव्ह केलाय, क्षेत्ररक्षक आहे अप्रतिम स्टॉप, खबरला पकडलाय, फेकलाय स्ट्रायकिंगला, नॉन स्ट्रायकिंगला जागा सोडली होती मात्र अगदी स्ट्रायकिंगला फेकला हा चेंडू, मात्र कुठली धाव दिली जात नाहीये. यावेळी देखील फटका आपण पाहिलं तर अगदी हवेमध्ये क्षेत्ररक्षक चेंडूपर्यंत पोहोचतोय. अप्रतिम कॅच पकडली आहे, विकेटचं होतं पतन, बॅटर चाललाय अगदी माघारी. ओ अगदी लीडिंग एज मात्र कदाचित ड्रॉप झाली, जेमतेम कॅच पकडली होती आणि एन्जॉय करत असताना चेंडू अगदी धरतीला झाला दान. आणि तदनंतर आपण पाहिलं तर अगदी निर्धाव चेंडू, धावसंख्या तेरा. यावेळी मात्र अगदी निर्धाव चेंडू जिथे आपण पाहिले तर ओव्हर क्रमांक दोनचा होतोय खेळ समाप्त. आणि अप्रतिम गोलंदाजी रवींद्रची राहिले, फक्त डिक्लेअरची एक धाव त्यांना दिली आहे आणि दोन विकेट घेतले, अशी अप्रतिम वाईटची एक धाव दिले त्यांनी. येस येस नवीन गोलंदाज या लगेच तयार व्हा. आज आमचे अंपायर पाहत आहे विनोद सर, गोट्या अंपायरचे मावशीचं म्हणजे अगदी सक्का भाऊ <laughs> आणि आज देखील त्यांचा डान्स बघायला भेटेल. काल त्यांनी गायलेलं गाणं आपण गायलं. तदनंतर आपण पाहिलं तर अगदी तिसऱ्या षटकामध्ये सचिन आलाय सध्या गोलंदाजीसाठी. सचिन हो, बॅकफुटला जातोय, अगदी फटका हवेमध्ये आहे, क्षेत्ररक्षक पकडली जाते. Catch batter back to the duck out. आज आदर्श इलेव्हन भिलारेवाडी संघ थोडासा शांत राहिला आज बॅटिंग परफॉर्मन्स, कारण की दादानी पाचशे रुपये काढून ठेवलेले, परत त्यांनी ठेवले जातं पाकिटामध्ये, कारण की अजूनही ते थांबलेत, कारण त्यांना असं वाटतं येणार, पण येऊ शकतो पा. लक्षात घ्या, मॅच हरून संदीपच्या बॅटमधून ती अपेक्षा आहे. कारण की जबाबदारी पूर्णपणे मॅच मध्ये पकड ठेवल्या आता संपूर्ण टीम मनेरी या टीमनं. बॅकफुटला जातोय, स्क्वेअर कट आहे, क्षेत्ररक्षक चेंडू यावेळी मात्र अगदी अगदी एक धाव मात्र जरूर कंप्लीट केली. यावेळी मात्र अगदी एक धाव पुन्हा एकदा कंप्लीट केली जाते. सिंगल डबल्सने या मॅच मध्ये फक्त धावसंख्या बनेल, टार्गेट बनत नाहीये सिंगल डबलने. या टॉससाठी विनिंग टीम जोगाई देवी कराटे टीम आणि त्यानंतर या स्पर्धेची विनिंग टीम टॉस केला जाईल. स्क्वेअर कट करण्याचा प्रयत्न जिथे आपण पाहिलं तर अगदी फसला जातोय बॅटर, पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. यावेळी देखील त्याच रिजनमध्ये चेंडू टाकलाय, त्याच लाईनमध्ये टाकलाय, त्याच चॅनलमध्ये टाकलाय आणि या पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. बॅटच्या रडामध्ये बोल्ड, अगदी स्टंप मात्र बाहेर उचलून फेकली आहे स्टंप. आणि मॅच यावेळी मात्र आपण पाहिले तर अगदी मॅच होते फिनिश. या मॅचमध्ये आपण पाहिलं तर अर्थातच न्यू हनुमान स्पोर्ट्स मनेरी संघ राहिला विजेता. विजयी संघाला देऊयात खूप साऱ्या शुभेच्छा आणि तदनंतर मॅच खेळली जाईल जोगाई देवी या कराटे विपक्ष न्यू हनुमान स्पोर्ट्स मनेरी अशी मॅच खेळली जाईल.